मुख्याध्यापक एच एस पाटील यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न. गजापूर येथे एकतीस वर्ष सेवा, अनेकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. SHAHUWADI तालुक्यातील आदर्श माध्यमिक विद्यालय गजापूर शाळेचे मुख्याध्यापक एच एस पाटील यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम उत्साहात संपन्न. गजापूर येथे एकतीस वर्ष सेवा, अनेकांकडून शुभेच्छांचा वर्षाव. येळाणे येथील संकल्प सिद्धी सभागृहात एका भव्य आणि भावपूर्ण निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय सिंह पाटील, तर SANGLI डाएटचे प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी आणि गटविकास अधिकारी टी डी पुजारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्थेचे सचिव शरद पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची या सोहळ्याला उपस्थिती होती. आजी माजी विद्यार्थी, पालक आणि हितचिंतकांनी सभागृह खचाखच भरले होते, ज्यामुळे कार्यक्रमाला एका उत्साही आणि आपुलकीचं वातावरण लाभलं होतं. प्रारंभी प्रास्ताविक आणि स्वागत ज्येष्ठ शिक्षक के ए पाटील यांनी केलं. अध्यक्षीय भाषणात बोलताना संस्थापक अध्यक्ष संजय सिंह पाटील यांनी म्हटलं की एच एस पाटील सरांनी या विद्यालयाला केवळ एक शाळा म्हणून नव्हे तर एक कुटुंब म्हणून जपलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक पिढ्या घडल्या आणि आज ते त्यांच्या यशस्वी जीवनाची साक्ष देत आहेत. सरांची निष्ठा, प्रामाणिकपणा आणि विद्यार्थ्यांवरील निस्सीम प्रेम हे आम्हा सगळ्यांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. त्यांच्या योगदानाला संस्था सदैव स्मरणात ठेवेल. प्रमुख पाहुणे डॉक्टर रमेश होसकोटी म्हणाले, पाटील सरांसारखे शिक्षक संस्थेला मिळणं हे भाग्याचं आहे. त्यांनी केवळ विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं नाही तर त्याच्यात चांगले संस्कार रुजवले. एक मुख्याध्यापक म्हणून त्यांनी नेहमीच एक आदर्श निर्माण केला. त्यांची कामाप्रती असलेली तळमळ आणि सकारात्मक दृष्टिकोन अनुकरणीय आहे. मला खात्री आहे की त्यांची वाटचाल पुढील वाटचाल यशस्वी आणि आनंदाची असेल. संस्थेचे सचिव Sharad Patil, T D Pujari, S T Patil, Bharat Kothawale, U D Sutar, Preeti Jadhav आदींसह अनेकांनी आपल्या मनोगतात पाटील सरांच्या कार्याचा गौरव केला. सत्कारमूर्ती एच एस पाटील यांनी आपल्या एकतीस वर्षांच्या सेवेतील अनेक आठवणींना उजाळा दिला. त्यांचे डोळे कृतज्ञतेने ओलावले होते. ते म्हणाले, आज या सभागृहात जमलेल्या माझ्या प्रिय विद्यार्थी, सहकारी आणि हितचिंतकांना पाहून मी ग- खरंच गहिवरलो आहे. या शाळेने मला खूप काही दिलं. इथल्या प्रत्येक क्षणाने माझ्या जीवनाला समृद्ध केलंय. विद्यार्थ्यांचं प्रेम, सहकार्यांचं सहकार्य माझ्यासाठी नेहमीच प्रेरणादायी राहिलंय. निवृत्त होत असलो तरी या शाळेतील आठवणी माझ्या मनात कायम घर करून राहतील. संस्थेने आणि गावकऱ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी कधीच विसरणार नाही. त्यांच्या प्रत्येक शब्दात शाळेप्रती असलेली निष्ठा आणि विद्यार्थ्यांवरील प्रेम ओतप्रोत भरले होते. सत्कारमूर्ती एच एस पाटील आणि त्यांच्या पत्नी सौ अनिता पाटील यांचा शाळेच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. टाळ्यांच्या गजरात भावपूर्ण वातावरणात हा निरोप समारंभ संपन्न झाला. Bureau report, S B N Marathi, Gajapur.